Makar Sankranti 2025 ही 14 जानेवारीला आली आहे. यावेळी आपल्याला वौसा भरायचा असतो, सुगड भरायचे असते, सुगड पूजन करायचे असते. यासाठी शुभ मुहूर्त आहे. मकर संक्रांतीचा शुभ मुहूर्त हा सकाळी 8:54 पासून ते संध्याकाळी 4:54 पर्यंत आहे. पुण्यकाळ मकर संक्रांतीचा हळदी कुंकवासाठी आणि सुगड पूजनासाठी अगदी योग्य काळ आहे. पण प्रत्येक वर्षी प्रत्येक दिवसाला एक अशुभ अशी वेळ असते, त्यालाच राहू काळ असे म्हणतात. हा दररोज असतो. दररोज 1.5 तासाचा हा राहू काळ असतो, तो आपल्याला पाळायला पाहिजे. या काळामध्ये कोणतेही शुभ कार्य करत नाही. असे म्हटले जाते की या काळामध्ये केलेले शुभ कार्य, या वेळेमध्ये केलेले शुभ कार्य हे कधीही पूर्ण होत नाही. त्यामुळे यावेळेस आपण हळदी कुंकू किंवा असे इतर काही कार्यक्रम करू नये. तो वेळ आहे दुपारी 3 वाजेपासून ते 4:30 वाजेपर्यंत. हा 1.5 तासाचा वेळ सोडून तुम्ही इतर वेळेमध्ये हळदी कुंकवाचा कार्यक्रम, सुगड पूजन व सवासणी पूजन करू शकतात. असे म्हटले जाते की संक्रांत ही खंतड असते, त्यामुळे मंदिरात ज्यावेळेस आपण ओसा पूजायला जाणार त्यावेळेस सुद्धा भर दुपारी जाऊ नये आणि संध्याकाळचं किंवा सकाळचं पूजन तुम्ही करावे. चॅनलवरती सुगड पूजन याविषयी संपूर्ण माहिती आहे, तो व्हिडिओ नक्कीच बघा.